भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सत्यशोधक अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर या महापुरुषांना अभिवादन करतो. या सभेचे सर्वासर्वे बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर, विचारपीठावर सर्व प्रतिष्ठित व्यक्ती आणि माझ्या जमलेल्या बंधू आणि भगिनी, सभेच्या सुरुवातीला जरा सळसळ झाली. ती सळसळ म्हणजे मरताना टाचा खोडण्याचा प्रकार होता. या सभेचा अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे मांग आहे. जातीवाद्यांनी लक्षात ठेवायचं. आणि जात आमची अशी आहे, बाबासाहेबांचं रक्त स्टेजवर आहे, त्याचं भान ठेवून वक्तव्य करायचं. तो कोणतर फडतूस इंगवले बाळासाहेबांच्या सभेला आव्हान करतोय. लेका, 700 किलोचं जनावर 5 मिनिटं सोलणारी आमची अवलाद आहे. हाडा बाजूला, मांस बाजूला आणि शिंगा बाजूला करतोय आम्ही. ओवैसी साहेब आले नाहीत म्हणून काय कोल्ही चिवचिव करतील? या नगरीच्या शिवसेनेच्या आमदाराला माझं आव्हान आहे, 25 तारखेला ओवैसी बाळासाहेब ठाकरेच्या मुंबईच्या दारात सभा घेणार आहेत. हिंमत असेल तर आडाव या 25 तारखेला मुंबईला. इथं कशाला कोल्हे कोई करायलायस? शिव ओरडू देत नाही म्हणणार, तुला शिव आहे का? गायच्या नावावर माणसं मारताय. गाय ह्यांची आई का? 33 कोटी देव पोटात तिच्या, आणि 33 कोटी देव आम्ही खाल्लेलं. ते उत्तर प्रदेशचा मुख्यमंत्री गायचं मूतच प्या लागलाय. 33 कोटी पचवलं आम्ही, आमचं काय प्यावं त्यानं? ही राजकारणातली बकलाशी बंद झाली पाहिजे. आणि उद्याच्या काळामध्ये बाळासाहेब आंबेडकर जो उमेदवार देतील त्याच्याच पुढचं बटन दाबून वंचित आघाडीचं सरकार आपण आणाल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझा लांबलेलं भाषण पुरे करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.